नमस्कार मंडळी
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल,
आणि मी सुरेश आपलं मनापासून स्वागत करतो या आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे
Brand Shetkari. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आपण जो polyhouse बनवलेला आहे तो polyhouse आपण लो बजेटमध्ये बनवलेला आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना या polyhouse चा फायदा होणार आहे.
काय असतं की polyhouse साठी गव्हर्नमेंटच्या पण काही सबसिडी असतात, गव्हर्नमेंटच्या काही योजना आहेत, परंतु प्रत्येक सर्व शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ होतो अशातला भाग नाही.
भाग नाही, बरोबर, वेगवेगळे असते.
प्रत्येकाची रिक्वायरमेंट ही थोडीफार वेगवेगळी असू शकते.
हां हां,
तर त्या हिशोबाने आपण हा किमान एक गुंठ्यापेक्षा थोडा जास्त साईजमध्ये polyhouse बनवलेला आहे. तर हा लो बजेटमध्ये polyhouse बनवलेला आहे ज्याचा सर्व शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. तर या उद्देशानं आज हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर या polyhouse ची कॉस्टिंग किती आलेली आहे, polyhouse कसा बनवलेला आहे, याची सर्व डिटेल आज आम्ही या व्हिडिओमार्फत देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
चला तर मग polyhouse मध्ये आपण एंट्री करूया.
पॉली हाऊसकडे जाऊया.
तर आज पाऊस एकदम मस्तपैकी उघडलेला आहे, अगदी ऊन पडलेलं आहे, म्हणून हा व्हिडिओ आम्ही शूट करत आहोत. तर आता हा आपला polyhouse आहे, आपण आतमध्ये एंट्री करूया. या polyhouse असावा असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं. आता polyhouse बनवण्यासाठी सरकारच्या काही ना काहीतरी योजना आहेत किंवा स्कीमा आहेत, पण त्या सर्व स्कीमांचा किंवा योजनांचा सर्व शेतकऱ्यांना फायदा होतो का? नाही. आता त्यातीलच एक शेतकरी आपण आहोत. आता आपल्याला जो polyhouse बनवायचा होता तो polyhouse आपल्याला एक गुंठ्यामध्ये बनवायचा होता. आता सरकारची जी स्कीम आहे ती स्कीम आहे 2.5 गुंठे, 5 गुंठे, 1 एकर, 2 एकर अशा जास्त क्षेत्र असेल त्याच्यावरती त्या स्कीमा आहेत. आता 2.5 गुंठे जर 2.5 गुंठ्यामध्ये जर तुम्हाला polyhouse बनवायचा असेल तर तुम्हाला 2.5 लाख रुपये भरावे लागणार, त्याच्यावरती सरकारची 50% सबसिडी मिळणार. 5 गुंठ्यामध्ये जर तुम्हाला polyhouse बनवायचा असेल तर तुम्हाला 5 लाख रुपये भरावे लागणार, त्याच्यावरती सुद्धा सरकारची 50% सबसिडी मिळणार. आता जे मोठमोठे शेतकरी आहेत त्यांना सरकारच्या या स्कीमांचा, योजनांचा भरपूर लाभ होतो, पण जे छोटे छोटे शेतकरी आहेत त्यांना या स्कीमांचा काहीही लाभ होत नाही. आता लाभ होत नाही म्हणून आपण काय हातावर हात धरून बसायचं का? नाही. आपल्याकडे डोकं आहे, आपण जन्मजातच शेतकरी हुशार असतो. मग आता काय केलेलं आहे आम्ही की आमच्या बजेटनुसार आम्ही हा polyhouse बनवलेला आहे. आणि polyhouse बनवण्याचा एकच उद्देश की कुठं ना कुठं तरी बाहेर, म्हणजे आता आपण स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी आहोत, तर स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट तयार करण्यासाठी आम्हाला अशा ठिकाणी रोपं करावी लागतात की जिथं पावसाळा नसतो, म्हणजे पाऊस पडतो पण खूप कमी प्रमाणात पडतो. तर आता मदर प्लांट तयार करण्यासाठी स्ट्रॉबेरीचे आपण हा polyhouse बनवलेला आहे. ह्याची जी दुसरी माहिती आहे की जसं की खर्च किती आला, आपण वेल्डिंगचा खर्च वगैरे, कागद, फाईल, स्प्रिंगा, म्हणजे ह्या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत, आता या गोष्टी मी तुम्हाला सांगते.
तर मंडळी, आपला जो हा polyhouse आहे तर polyhouse आपला कंप्लीट 36 फूट बाय 25 फूट या मापाचा आहे. तर एक गुंठेपेक्षा थोडंसं क्षेत्र आपलं जास्त आहे. तर या मापात आपण हा polyhouse बसवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की polyhouse आपण अगदी व्यवस्थित बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण डोंगर भागात राहतो तर इथं वारं भरपूर असतं. तर आता पावसाळा, अर्धा पावसाळा तर संपलेला आहे, पण आपल्या polyhouse ला जराही काही टच झालेला नाही वाऱ्याचा किंवा कशाचा आपला polyhouse जसा आहे तसा व्यवस्थित आहे. तर या polyhouseची माहिती मी आता तुम्हाला देतो. तर तुम्ही बघू शकता की या अशा प्रकारे स्ट्रक्चर सगळं तयार केलेलं आहे. तर आपली जी टोटल हाईट आहे तर हाईट आपली 12 फुटाची हाईट आहे, 12 फुटाची हाईट आहे मधी सेंटरला. आणि जी साईडला जी हाईट आहे, साईडला हाईट आपली कंप्लीट 8 फुटाची हाईट आहे. आपण 4 फुटाचा स्लोप दिलेला आहे. आणि जे कर्व गोल आकारात जे पाईप आपण बेंड करतो आणि बनवतो तर आपण तसं बनवलेलं नाही. आपण आपलं हे जुनं मटेरियल आपण बरंचसं वापरलेलं आहे. तर जुने मटेरियल ज्याप्रमाणे होतं त्याप्रमाणे आपण ही डिझाईन केलेली आहे. तर या डिझाईनमध्ये आपण समोरासमोर दोन खिडक्या कर्टन पण बनवलेले आहेत. तर हे बघा, हे 4 फुटाचे कर्टन, 4 बाय 16 फुटाची ही खिडकी आणि दुसऱ्या बाजूला कर्टन जे आहे आपलं ते 25 फूट बाय 4 फूट असं दुसऱ्या बाजूचं कर्टन आपण बनवलेलं आहे. तर हे असं कर्टन बनवलेलं आहे आणि कर्टनच्या बाहेर आपल्याला उघडझाप करण्यासाठी आपण एक खिडकी बनवलेली आहे आणि एका रॉडच्या साहाय्याने आपण ती खिडकी फिरवतो आणि संध्याकाळी बंद करतो, दिवसाची उघडतो.
ओपन.
त्यामुळे काय होतं की अगदी वारं खेळतं राहतं. वारं खेळतं राहिल्यामुळे काय होतं, जी polyhouseमध्ये ह्युमिडिटी होणार असते ते ह्युमिडिटी बरीचशी निघून जाते आणि वातावरण मोकळं राहिल्यामुळे आपली जी आपले जे प्लांट आहे, आपली जी नर्सरी आहे, तर त्याची ग्रोथ चांगली होण्याला मदत होते. polyhouse जर म्हटलं तर त्याला कर्टन हे अतिशय महत्त्वाचा भाग येतो, कारण कर्टन जर व्यवस्थित असेल तर आपल्या polyhouseमध्ये ग्रोथ रोपांची चांगली होईल. जी नर्सरी polyhouseमध्ये बनवणार आहे ती चांगली असणार होणार आहे. तर तुम्हाला मी पहिलं दरवाजा आणि खिडक्या कशा बनवलेल्या आहेत त्या दाखवतो. या तर मंडळी तुम्ही बघू शकता ही आपण उघडबंद करायला खिडकीला झडप बनवलेली आहे आणि खिडकीसाठी आपण एक जाळी वापरलेली आहे. तर या जाळीला आपण काय बोलतो तर मोनोफिलामेंटची 50% वाली जाळी, सफेद कलरची, तर ही जाळी आपण वापरलेली आहे. तर या जाळीचं बजेट, लोखंडाचं बजेट, कागदाचं बजेट हे सगळं आज आम्ही या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला मी पहिली खिडकी दाखवतो. ते आपण लो बजेटमध्ये केलं आहे. तर लो बजेटमध्ये केल्यामुळे काय केलं आहे आपण, एक तुम्हाला अगदी साधे साधे सिस्टीम वापरून, या साधे साधे दिमाग, शेतकऱ्याचा दिमाग वापरून खिडक्या चालू बंद करण्यासाठी नियोजन केलेलं आहे polyhouseचं. तर असं एक हुक बनवलेला आहे. तर हुकातून आपण पाईप काढला तर हा असा पाईप खोलत आपण संध्याकाळच्या खिडक्या बंद करू शकतो. असं संध्याकाळी आपण ह्या खिडक्या बंद करू शकतो. आणि हा जो पाईप आहे हा बॉक्स पाईप, 0.75 इंची बॉक्स पाईप वापरलेला आहे. आणि बॉक्स पाईप जो आहे तो रशीच्या साहाय्याने आपण शिवून घेतलेला आहे. 1 इंची फक्त पट्टी शिवून घेतलेली आहे. आणि हा बॉक्स पाईप 4.5 किलोचा आहे. त्यामुळं काय होतं, थोडंसं कागदावर वजन राहतं आणि खिडकी काय आपली हलत नाही. आणि आपण हँडलसाठी काय केलेलं आहे की एक 6 इंचाचा नटबोल्ट, 6 इंचाचा नटबोल्ट 8 mmचा असा फिट केलेला आहे. दोन्ही बाजूला नट लावून तो लॉक केलेला आहे. आणि हा नट सकाळ झाली की आपण असं फिरवतो आणि ही खिडकी खोलतो.
अशा पद्धतीने आपण ही खिडकी खोलतो आणि आपल्याला पाऊस किती आहे, काय किती आहे त्यानुसार आपल्याला किती उंचीवर ठेवायचे आहे त्यानुसार आपण काय हुक बनवलेले आहेत. ते हे बघू शकता तुम्ही हुक. तर हे अशा पद्धतीचं आता बाबा पाऊस जास्त आहे, वारं जास्त आहे, तर आपल्याला कमी उंचीवर खिडकी ठेवायची आहे. तर याच्यामध्ये आपण हा हुक घालायचा, हुक घालायचा याच्यामध्ये आणि हा हुक असा लावायचा. झाले, खिडकी लॉक करता येते व्यवस्थित. आता दुसरी गोष्ट, परत आपल्याला उन्हाची तीव्रता जास्त आहे तर हा लॉक काढायचा आणि हे आणखी थोडंसं वरती घ्यायचं. हे उन्हाची तीव्रता जास्त आहे तर हे आणखी थोडं वरती घ्यायचं. वरती घेतलं की मग हे लॉक आहे,
असं फिट्ट करायचं.
या लॉकमध्ये असं अडकवलं, झालं फिट. तर अशा रीतीने दोन्ही बाजूचे कर्टन आपण बनवून घेतलेले आहेत. आणि ही जी जाळी आहे या जाळीचा फायदा काय होतो की ही मोनोफिलामेंट जे असतं, या जाळीमध्ये दोन प्रकारच्या जाळी येतात, एक टेप फिलामेंट आणि एक मोनोफिलामेंट. तर मोनोफिलामेंटच्या जाळीमुळे काय होतं की वारं जास्त असेल तुमचं, सूर्यप्रकाशातले अल्ट्राव्हायोलेट किरण असतील काय असतील तर बरेचसे याने रोखले जातात आणि वाऱ्याला वादळाला ही जाळी अगदी व्यवस्थित टिकते. त्यामुळे शक्यतो मोनोफिलामेंटची जाळी पोलीहाऊसला वापरणं खूप गरजेचं असतं. या जाळीचा रेट काय, इतर मटेरियलचा रेट काय, या सगळ्या सविस्तर गोष्टी मी आताच तुम्हाला सांगणार आहे. polyhouse बनवण्यासाठी आपल्याला मटेरियलची काय काय आवश्यकता लागली तर ही 1 इंची बॉक्स पाईप, 1 इंची किंवा 0.75 इंची बॉक्स पाईप, हा 4.5 केजीचा एक बॉक्स पाईप आहे. 0.75 इंची बॉक्स पाईप पण 4.5 केजीचा आहे, मोठा 1 इंची बॉक्स पाईप पण 4.5 केजीचा आहे. त्यानंतर आपल्याला लागतं काय तर ही प्रोफाईल पट्टी, तुम्ही बघू शकता ही प्रोफाईल पट्टी आहे. तर या प्रोफाईल आपल्याला मागवायला लागतात आणि प्रोफाईलमध्ये एक स्प्रिंग बसते, झिगझॅग स्प्रिंग त्याला बोलतात. तर ही झिगझॅग स्प्रिंग कशासाठी, तर कागद आवळण्यासाठी ही स्प्रिंग लागते. तर या काही गोष्टी लागतात. मंडळी, पोलीहाऊसच्या डिझाईनबद्दल मी थोड्याशा काही गोष्टी सांगतो. तर पोलीहाऊसची डिझाईन बघा, या शेपमध्ये आपण डिझाईन केलेली आहे. तर आपण काय केलेलं आहे, हा वरती 0.75 इंचीमध्ये पाईप टाकून ही डिझाईन बनवलेली आहे. त्याच्या खाली 1 इंची पाईप टाकलेला आहे. आता ज्यावेळी आपण काम केलं त्यावेळी आपल्या इकडं काही जुनं मटेरियल होतं, काही नवीन मटेरियल होतं, त्यामुळे नवीन जुनं असं मटेरियल मिक्स करून आपण हे पूर्ण काम केलेलं आहे.
मंडळी, खिडक्यांना आपण जे व्हाईट कलरचं नेट वापरलेलं आहे तेच नेट आपल्याला आता पॉलीहाऊसमध्ये छत करण्यासाठी वापरायचं आहे. आता छत कशासाठी करायचं आहे तर पावसाळ्यामध्ये ढगाळ वातावरण असतं, त्याच्यामुळे उष्णताही कमी असते. पण काय होतं की अचानक पावसाळा उघडतो, मग उष्णता वाढली जाते, मग हीट वेव्ह कमी करण्यासाठी आपल्याला पॉलीहाऊसमध्ये छत करायचे आहे. आता छत करण्यासाठी सुद्धा आपण आपलं काय म्हणतात की दिमाग वापरलेला आहे. आता आपण काय केलेलं आहे की बॉक्स पाईप असे तिरके लावलेले आहेत आणि या बॉक्स पाईपवरती आपण व्हाईट कलरच्या नेटचे पट्टे असे टाकणार आहोत आणि त्या पट्ट्यांना म्हणजे त्या नेटच्या पट्ट्यांना आपण अशी सिस्टीम करणार आहोत की रशी ओढली की ते पट्टे लागले जाणार आणि इकडून दुसरी रशी ओढली की ते पट्टे बंद होणार. आता ते बंद चालू करण्यासाठी म्हणजे वातावरणावरती ते अवलंबून असतं. आता समजा उष्णता वाढलेली आहे तर हीट वेव्ह वाढते, मग ती हीट वेव्ह कमी करण्यासाठी आपण पट्टे लावून घ्यायचे आणि समजा ढगाळ वातावरण आलेलं आहे तर हीट वेव्हची म्हणजे हीट वेव्ह येत नाही, मग ते पडदे खोलून ठेवायचे. तर हे आपण आपल्या म्हणजे रशी सिस्टीम करणार आहोत. आता कसं होतं की स्ट्रॉबेरीच्या व्यतिरिक्त नर्सरी केली जाते वेगवेगळ्या झाडांची, तर त्या प्रत्येक पॉली हाऊसमध्ये हीट वेव्ह होऊ नये म्हणून तुम्ही अशा पडद्यांचा वापर म्हणजे पांढऱ्या नेटचा तुम्ही वापर करू शकता छतासाठी.
तर मंडळी, या पोली हाऊसमध्ये आपण लोखंड किती वापरलेले, पोली हाऊसचं बजेट काय आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. तर पोली हाऊसचं आपले जे माप आहे ते 36 फूट रुंदी आणि 25 फूट लांबी असा एक गुंठ्यापेक्षा थोडंसं जास्त असा आपला पोली हाऊस आहे. तर या पोली हाऊससाठी आपल्याला टोटल हे जे पोल आहेत तर हे पोल आपण जे वापरले आहेत ते पावणे इंची, पावणे इंची आणि 1 इंची असं पोल वापरलेले आहेत. तर हे पोल टोटल जे मटेरियल लागलं आहे आपल्याला, तर हे टोटल मटेरियल लागलेलं आहे 1300 फूट, 1300 फूट लोखंड लागलेलं आहे. तर यातील काही लोखंड आपल्याकडे शिल्लक होतं आणि काही लोखंड आपण विकत आणलेलं आहे. तर आजचा जर रेट बघितला, आज लोखंडाचा जर रेट बघितला तर हा पावणे इंची किंवा 1 इंची पाईप जो आहे तो 4.5 किलोचा आपण वापरलेला आहे. तर 4.5 किलोचा पाईप जो आहे तो 77 ते 78 रुपये किलोच्या हिशोबानं 350 ते 370 रुपयाला बॉक्स पाईप आपल्याला एक पडलेला आहे. 350 ते 370 रुपयाला एक बॉक्स पाईप या हिशोबानं टोटल आपलं जे मटेरियल लोखंडाचं मटेरियल आहे ते 25,000 रुपयाचं लोखंडाचं मटेरियल होत आहे. तर मंडळी, पुढचा भाग येतो पोली हाऊसमध्ये तो येतो पेपरचा. तर पोली हाऊससाठी आपल्याला 200 मायक्रॉन पेपरची गरज असते. 200 मायक्रॉन म्हणजे थोडासा जाड पेपर येतो, तर या पेपरची आपल्याला गरज असते. तर या पेपरचा पुणे मार्केट आणि मुंबई मार्केट या दोन्ही मार्केटमध्ये आपण रेट काढला तर पुणे मार्केट मुंबई मार्केटमध्ये याचा रेट आहे 55 रुपये स्क्वेअर मीटर. तर आपल्याला हा आपण 7 मीटर बाय 32 मीटरचा रोल मागवला गुजरातवरून. तर आपल्याला हा रोल जो आहे तो आपल्याला 47 रुपये स्क्वेअर मीटरच्या हिशोबानं आपल्याला पडला आणि ट्रान्सपोर्ट वेगळं. आता या कागदाच्या नंतर पुढचा जो भाग येतो तो येतो प्रोफाईलचा. तर प्रोफाईल जी असते तर प्रोफाईल 1.5 मीटरची एक प्रोफाईल येते. तर प्रोफाईल 1.5 मीटरची आपल्याला एक प्रोफाईल पडली 29 रुपयाला. आणि त्यानंतर झिगझॅग वायर येते, प्रोफाईलमध्ये वायर बसवतो आपण ती स्प्रिंग, तर ती स्प्रिंग एक स्प्रिंग पडते 8 रुपयाला. तर अशा हिशोबानं आपण जी झिगझॅग स्प्रिंग वापरलेली आहे ती 800 रुपयाची स्प्रिंग अवघी लागलेली आहे आणि जी प्रोफाईल आपण वापरलेली आहे ती 4,500ची प्रोफाईल आपण वापरलेली आहे. तर आपण कागद घेतला, स्प्रिंग घेतली, प्रोफाईल घेतली, लोखंड घेतलं. आता त्याच्यानंतर पुढचा भाग येतो तो वेल्डिंगचा, मजुरीचा भाग येतो. तर मजुरीसाठी आपण मजुरीचा रेट जो आहे वेल्डर लोकांचा 22 रुपये स्क्वेअर फीट किंवा 20 रुपये स्क्वेअर फीट या हिशोबाने मजुरीचा रेट चाललेला आहे, तर आपण तो वेल्डर आपल्या किती ओळखीचा आहे किंवा काय, तर त्या हिशोबाने आपल्याला त्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतील. त्याचं फिक्स रेट आपण काय सांगू शकत नाही. मात्र हे जे मटेरियल आहे ते मटेरियल मार्केटनुसार रेट याचं वेगवेगळं असतात. आणि कसं होतं की स्थानिक एजंटमार्फत मागवायचं म्हटलं तर आपल्याला कॉस्टिंग थोडी जास्त जाणार. त्यामुळे आपण जर ट्रान्सपोर्टमार्फत जर मटेरियल मागवलं तर बराचसा आपल्याला फरक पडतो, थोडंसं मटेरियल चीप मिळतं आपल्याला. तर मंडळी, या पोलीहाऊसचं बजेट तर सांगितलं तुम्हाला. तर आता या पोलीहाऊसची डिझाईन कशी आहे ती आतून आपण पाहिली, आता ही डिझाईन आपण बाहेरनं पाहू. शिवाय दरवाजा कसा तयार केला हे देखील पाहू, जेणेकरून आपल्या सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना थोडाफार याचा फायदा होईल. तर चला या. तर मंडळी, हा साडेतीन फुटाचा आपण दरवाजा बनवलेला आहे, 3.5 फुटाचा दरवाजा बनवलेला आहे. तर तुम्ही जवळनं बघू शकता की साईडनं हा बॉक्स पाईप आहे, हा बॉक्स पाईप आहे. या बॉक्स पाईपला आपण बाहेरच्या बाजूने प्रोफाईल मारलेली आहे आणि प्रोफाईल जी आहे ती अशी स्प्रिंगमध्ये पॅक, प्रोफाईल स्प्रिंगने हा कागद पॅक केलेला आहे. तर त्याच्यामुळे काय होतं की 3.5 फुटाचा दरवाजा असला तर आपल्याला बारका ट्रॅक्टर वगैरे आतमध्ये रोटरने करण्यासाठी आपण आणू शकतो, आपले हत्यारे साहित्य वगैरे व्यवस्थित पोलीहाऊसमध्ये आणू शकतो, बाहेर नेऊ शकतो. त्यासाठी किमान पोलीहाऊसचा दरवाजा हा मोठा असणं गरजेचं आहे. आणि पोलीहाऊसचा कागद पेपर लावला, चारी बाजूने स्प्रिंगमध्ये पॅक केला की विषय संपला, दरवाजा अगदी एक नंबर होऊन जातो. दोन याला स्प्रिंग लावलेले आहेत. आता तुम्ही बाहेरून बघू शकता, या बाहेर बघा, अगदी साधी सिंपल कडी बनवलेली आहे. ही कडी बनवलेली आहे आणि ही कडी असा दरवाजा खोलणार, असा दरवाजा लावणार, कडी लावली, कडीला लॉक लावलं की झालं, काही प्रॉब्लेमच नाही आपल्याला. तर अशा पद्धतीनं हा polyhouse बनवलेला आहे. मंडळी, आपण काय केलेलं आहे की आपण 1 इंची बॉक्स पाईप आणि 0.75 इंची बॉक्स पाईपमध्ये पूर्ण polyhouse बनवलेला आहे. त्याला प्रोफाईल लावले, त्याला स्प्रिंग लावले, पेपर लावून polyhouse बनवलेला आहे, तुम्हाला मी दाखवला. तर आता एक गोष्ट आणखी आपण ॲडिशनल गोष्ट काय केलेली आहे, तर पोलीहाऊसच्या समोरासमोर 25 फूट जी लांबी आहे तर 25 फुटाला एक दोन शिगा मी मारलेल्या आहेत. ही बघा, तुम्ही अशी शिगा बघू शकता. एक शिग आहे, त्या बाजूला एक, तिकडे एक शिग आहे, अशा शिगा मारलेल्या आहेत. आणि 36 फुटाचं जे अंतर आहे ते 36 फुटामध्ये तुम्हाला दाखवतो. 1 2 3 4 5, 36 फुटामध्ये अशा 5 शिगा मारलेल्या आहेत. आणि 5 शिगांना एक 6 mmची रशी समोरासमोर या त्या बाजूला शिगा मारल्या, त्या बाजूला शिगा मारल्या जमिनीमध्ये, आणि त्या शिगांना 6 mmच्या रशी मारून हा polyhouse मी बांधलेला आहे. त्याच्यामुळे एक फायदा काय झाला की अतिशय जे मोठं जोरदार वारं येतं तर या वाऱ्यामध्ये आपला polyhouse ला काही नुकसान होत नाही, polyhouse टिकतो. तर या बेसिक गोष्टी करणं गरजेचं आहे. तर याला काही जास्त खर्च येत नाही, 700-800 हजार रुपये माझा खर्च आला polyhouse बांधण्यासाठी. तर हा polyhouse उन्हाळा एकदा पावसाळा संपला की पण परत आपण ह्या रशा सोडून ठेवू शकतो पुढच्या वर्षासाठी. तर 0.75 इंचीमध्ये 1 इंचीमध्ये मी हे मटेरियल वापरून polyhouse बनवलं. तर बरेचसे लोकांना वाटलं की बाबा हे काहीतरी करतोय, हे polyhouse काही टिकत नाही. परंतु एवढं वादळ, एवढं वारा 2 महिन्यात या polyhouseनं सहन केला आहे की हा polyhouse टिकला आहे म्हटल्यानंतर इथून पुढे तर काही प्रश्नच नाही. तो इझी एक 4-5 वर्ष तरी इझी तो polyhouse राहणार आहे. जोपर्यंत माझा हा पेपर फाटत नाही तोपर्यंत polyhouseला माझ्या काही होत नाही. तर हे लो बजेटमध्ये आपण केले. आपल्याला 2.5 गुंठे क्षेत्र वापरायचं नव्हतं, क्षेत्र आपल्याकडे भरपूर आहे पण ते 2.5 गुंठे क्षेत्र वापरायचं नव्हतं म्हणून आपण योजनेत बसत नाही, म्हणून आपण डोकं चालवलं, स्वतः polyhouse बनवला. एक 55,000 रुपयाचं मटेरियल आपलं polyhouseला लागलं आणि एक जी मजुरी आहे तो एक वेल्डर आमचा जवळचा होता, त्याला घेऊन आम्ही सगळ्यांनी कामं करून तो polyhouse बनवून घेतलेला आहे. तर हा जो polyhouse आहे तर low budget polyhouse आणि त्याची कार्यक्षमता किती आहे तर हे मी तुम्हाला दाखवतो.
आता या polyhouseमध्ये मंडळी आपण 350 रोपांची लागण केलेली आहे आणि ही लागण करून 1 महिना झालेला आहे आणि एका महिन्यात या मदर प्लांटची ग्रोथ बघा, ग्रोथ कशी झालेली आहे. संपूर्ण बेड हे हिरवेगार दिसत आहे. आता एका महिन्यात या मदर प्लांटला रनर देखील पडलेले आहेत. आता रनर काय असतात मंडळी, तर हे असतात रनर आणि या रनरपासून आपण नवीन बेबी प्लांट तयार करणार. आता टोटल या polyhouseला खर्च आलेला आहे 55,000. आता आपण आहोत शेतकरी, आपण मजुरी तर काही पकडतच नाही. सकाळ संध्याकाळ मुलांचं शिक्षण, आपल्या अप्सरा बघून शिवाय इतर कामं बघून हा polyhouse आपण बनवलेला आहे.
बरीचशी लोकं अशी बोलू शकतात की बाबा लो बजेटमध्ये polyhouse आहे तर polyhouse हा सक्सेस होणार आहे का, कारण जे कंपनीचे स्टँडर्ड असतात, कंपनीची polyhouseची जी मोजमाप असतात तर त्याच्यानुसार आपण हा polyhouse करत नाही, आपण आपली जी रिक्वायरमेंट आहे तर त्याच्यानुसार हा polyhouse करतो. तर त्यासाठी 2 महिने खास हा व्हिडिओ आपण उशिरा बनवत आहे polyhouseच्या माहितीचा.
आता मंडळी कसं होतं, कुठलीही गोष्ट जर समजा तुम्ही नवीन करायला गेली तर तुम्हाला सपोर्ट करणारे खूप कमी असतात, पण मागं वळणारे खूप जास्त असतात. आता आम्ही हा जेव्हा polyhouse करायला सुरुवात केली तर बरेच लोक फुकटचं ज्ञान द्यायला असतातच. तर हा मग आपल्याकडे एवढं वारं असतं, तुम्ही कशाला polyhouse करताय, तो टिकणार आहे का, आम्ही करून दमलो, तुम्हाला काय कळतं का? तर या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकून घेतल्या आणि ऐकल्यानंतर ना आम्हाला जे करायचं होतं तेच आम्ही केलं. म्हणजे म्हणतात ना, ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं, तसं आम्ही मनाचं केलेलं आहे. आणि आमचा हा जो प्लॅन आहे, म्हणजे हा जो आम्ही केलेला जो polyhouse आहे तो polyhouse सक्सेस झालेला आहे.
polyhouse
आणि खूप बरं वाटतं की आपण कुठलं तरी काम नवीन हातात घेतलं, ते काम सक्सेस झालं आणि त्याचा आपण कुठंतरी एखादा व्हिडिओ शूट करून इतर शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून हा व्हिडिओ शूट करत आहोत. जर तुम्हाला कोणत्या जर polyhouse समजा बनवायचा आहे तर तुम्हाला कोणती मदत पाहिजे असेल तर नक्कीच
कोणती माहिती जर पाहिजे असेल, मटेरियलविषयी जर काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा किंवा इंस्टाग्रामवरती जी ID आहे शीतल दानवले त्याच्यावरती मेसेज टाका, त्याच्यावरती मी माझा फोन नंबर टाकेन, तर तुम्ही माझ्याशी स्पष्ट सरळ समोरासमोर बोलू शकता.
हां पाहिजे असेल हां कमेंट करा, हां बोलू शकता.
आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की आपला शेतकरी कुठं मागं राहू नये. लो बजेट भले कंपनीची स्कीम नाही मिळाली, गव्हर्नमेंट कर्ज प्रकरण नाही झालं तरी एक 50-60 हजारामध्ये त्याला polyhouse बनवता यावा, त्याचं काम चालू राहावं, दोन पैसे कुठून ना कुठून तरी त्याला मिळावे.
हां झालं, हा, त्याची इन्कम यावी, बरोबर.
तर या उद्देशाने हा व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर नक्की हा व्हिडिओ कोणी गरजू शेतकरी असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा.
हा हा, आता उष्णता वाढलेली आहे, त्याच्यामुळे आता polyhouse मध्ये आम्हाला व्हाईट नेटचं छत करायचं आहे. जसं छत बनवून पूर्ण होईल त्यावेळेला त्याचाही एखादा छोटासा व्हिडिओ घेऊन लवकरच येऊ. आता बेबी प्लांट तयार करण्याची वेळ झालेली आहे. भरपूर झाडांनी रनर टाकलेले आहेत. तर आता रनर कसे चिटकवले जातात, त्याचे बेबी प्लांट कसे तयार केले जातात, याचाही जसा वेळ भेटेल तसा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. तोपर्यंत तुमचं प्रेम, सपोर्ट, सहकार्य सतत असंच या Brand Shetkari चॅनलच्या पाठीशी राहू द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना या polyhouse च्या संदर्भात जी माहिती आहे ते माहिती बघून त्यांना थोडीफार मदत होईल. ही शेतकरी जोडी खूप मन लावून काम करत आहे, त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर समजून घ्या, लहान बहीण भाऊ समजून माफ करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चला मग लवकरच भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार. नमस्कार मंडळी, Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती मी सुरेश आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल. तर हां, हो हो हो, करतो करतो. <laughs>